नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुपुष्यामृत योग, तर सोने नाही तर पाच रुपयाची एक वस्तू घरामध्ये आणा. तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल, पण आत्ताच्या काळामध्ये देखील सोनं खरेदी करणे अतिशय अवघड झालेलं आहे. पण प्रत्येकाला वाटतं की गुरुपुष्य अमृत योगावरती आपण काहीतरी खरेदी करावे. तर आपल्याला गुरुपुष्य अमृत योगावरती माता लक्ष्मीला असलेल्या प्रिय वस्तू देखील आपण खरेदी करू शकतो. त्यातील पहिली वस्तू म्हणजे हळद. हळद ही आपण गुरुवारी गुरुपुष्य अमृत योगावरती खरेदी केली तर अतिउत्तम. त्याचप्रमाणे आपल्याला धने देखील खरेदी करून आणायचे आहे. हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि ज्या घरामध्ये धने आणि जी हळद आहे आणि जे समुद्र मंथनातून मिठाची उत्पत्ती झालेली आहे ते मीठ कधीही संपत नाही, त्या घरामध्ये माता लक्ष्मी साक्षात वास करते. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या वस्तू, पिवळ्या वस्तू घरामध्ये खरेदी करून आणू शकता किंवा हरभऱ्याची डाळ देखील तुम्ही खरेदी करून आणायची आहे. ह्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे गुरुपुष्य अमृत योगावर पाच रुपयाची एक वस्तू तुम्ही घरामध्ये आणू शकता.